Hi everyone, good morning, welcome back to my channel. सकाळी सकाळी व्लॉग सुरू केलेला आहे. अगदी गरम पाणी करायला ठेवलं आहे, तिथपासून व्लॉग सुरू केलेला आहे. आणि पहिल्यांदाच मी ज्या एका माझ्या सबस्क्रायबरनी कोणीतरी मला कमेंट केली आहे आज की रुटीन व्लॉग्स तुझे बघायला आवडतील, तर शुअरली नक्की मी रुटीन व्लॉग शेअर करायचे आहेत, मला पण करायचे आहेत. तर मी त्याला रिप्लाय पण दिलेला आहे की नेक्स्ट वीकपासून मी ते सुरू करीन. मला पण तसं दाखवायला डेफिनेटली आवडेल, पण थोडंसं काही दिवस समजून घ्या, थोडेसेच दिवस, कारण इतक्या गोष्टी आत्ता लाईफमध्ये चालू आहेत ना, खूप गोष्टी चालू आहेत. काही गोष्टी मी तुम्हाला शेअर करते आत्ता हळूहळू आणि काही थोडे दिवसातच अपकमिंग डेजमध्ये शेअर करणार आहे, तेव्हा तुम्हाला कळेल आणि पटेल पण की का ह्या आत्ताच्या माझ्या पिरियडमध्ये ना रुटीन व्लॉग्स होऊ शकलेले नाही आहेत. तर चला आता चहा वगैरे करायचा आहे. सकाळी सकाळी ह्या सगळ्या गोष्टी असतात, दूध तापायला ठेवायचं आणि म्हणजे जे काही आपण सगळ्याजणी उठल्यावरती ह्या गोष्टी सुरू करतो त्या आता मला सुरू करायच्या आहेत. आणि जसं मागच्या एका व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे माझ्या आजोबांपासून सवय आहे माझ्या माहेरी की सकाळी उठल्यावरती आम्ही पहिल्यांदा आपली जी गॅस शेगडी असते, स्टोव्ह असतो, तर त्याचे जेवढे बर्नर आहेत ते ऑन करतो आणि नमस्कार करतो, अन्नपूर्णेचा श्लोक म्हणतो आणि सुरुवात करतो आणि रात्री झोपताना पण सेम करतो. तर मी असं तुम्हाला एक रेकमेंड करेन की काही दिवस तुम्ही असं करत नसाल तर करून बघा, एक खूप छान फिलिंग येतं. आणि ना सांगू का, त्याच्यामुळे ना तुम्ही एक असाही अनुभव घ्याल की जेवढं अन्न शिजवलं जातं घरामध्ये तेवढं सगळेजणं खातात, उरत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची वेळ फार कमी वेळेला येते. तर जस्ट म्हणजे हा एक्सपिरियन्स, I don't know की ह्याच्यामध्ये खरंच काही आध्यात्मिक स्पिरिच्युअल आहे नाही आहे, मला माहीत नाही. मी माझ्या घरी चालत आलेली गोष्ट फॉलो करते आहे आणि जस्ट मला जो त्यातून एक्सपिरियन्स येतो तो मी तुमच्यासोबत शेअर करते. बरं, अजून एका सबस्क्रायबरनी आपल्याला सांगितलं होतं की जिथे आत्ता राहते जे घर आहे तुझं तर तिथलं अंगण शेअर करतं. ऑब्व्हियसली मी आत्ता राहते ते रेंटेड आहे, सो विदाऊट त्यांची परमिशन मी अख्खं नाही तुमच्यासोबत शेअर करू शकत, पण माझ्या घराच्या अवतीभोवतीचा थोडासा परिसर तुमच्यासोबत शेअर करते आहे. ही सगळी बाग आज तिथे छान गुलाबाची वगैरे पण फुलं आली होती आणि या आळ्या सध्या सगळीकडे आहेत, म्हणजे माझ्या आईच्याही घराच्या अंगणात आहेत माहेरी आणि इथे आत्ता राहते तिथे पण आहेत. फार अंतर नाहीच आहे, एका सोसायटीत आम्ही राहतो. तर त्याच्यामुळे अशी सगळी छान बाग तुमच्यासोबत शेअर करते आणि बेसिकली अंगण शेअर कर असं मला त्यांनी सांगितलं होतं की जे घराचं अंगण, तर अंगण म्हणजे असं काही वेगळं स्पेसिफिक नाही आहे. बघा आता हे गेट आहे त्यांचं, ही इकडे जी गाडी दिसते ती ओनरची आहे आणि त्या साईडनी त्यांचा दरवाजा आहे शेजारीच बरोबर, आणि इथे हा आमच्या घराचा दरवाजा आहे जिथे आत्ता आम्ही राहतोय. आणि समोर ही अशी स्पेस आहे जी अंगण म्हणजे पार्किंग कम अंगण आहे, असं म्हणजे पार्किंग पण आहे आणि अंगण पण आहे. तर सुधन्वा जेव्हा गाडी आता पार्क करतो, रात्रभर गाडी असते तेव्हा माझे स्टँड आतमध्ये असतात कपड्यांचे, तो जसा ऑफिसला जातो तसं मग थोड्या वेळाने मी अंगण झाडून वगैरे स्वच्छ करून घेते आणि मग दुपारभर संध्याकाळभर कपडे वाळत घातलेले असतात इथे. तर अशी ही स्पेस आहे आणि ह्या जागेमध्ये मी ह्या आधीही राहिलेले आहे.
आणि आता परत काही महिन्यांसाठी राहते. तर आता इकडे वेणू उठलेली होती आतमध्ये, तेवढ्यात एक पार्सल पण माझं आलं होतं, पण आता मी ते आत्ता वेळच नाही आहे मला आज उघडून बघायला, मी उद्याच बघणार. आणि सगळं म्हणलं आता पांघरुणं वगैरे घड्या करून घेऊयात. आणि हे जे सगळे कपडे कपडे दिसत आहेत ना, प्रॉब्लेम हा होतो अंगणात पण वाळत घातले तरी एवढं वारं येत नाही ग्राउंड फ्लोअरला, त्यामुळेही वाळत नाहीत. पाऊस तर आहेच आहे, दमट हवा आहेच आहे. आणि घरात तर म्हणजे काय फॅन वगैरे लावला तरीसुद्धा पटपट वाळतच नाही आहेत. तर मग आता मी आज काय करणार आहे, आम्ही बाहेर पडणार आहे, तर जे थोडेसेच वाळायचे बाकी आहेत ना ते सगळे असे इथे ठेवले बघा. आता मी ना ते सगळे पसरवले आणि आता फॅन चालू ठेवून मी बाहेर जाणार आहे. सो थोडे थोडे राहिलेले ते सगळे वाळून जातील. ठीक आहे, तर तुम्हाला आता मी भेटते आहे. माझं सगळं आवरून झालं, अंघोळ झाली, फ्रेश झाले आणि मग तुम्हाला भेटते. तर आता इथे धूप लावते. हे जे धूप लावते हे आहे ना ते भांडं काय म्हणूयात आपण त्याला, तर ते तुम्ही किचनमध्ये पण एक बघितलं असेल ऑरेंज कलरचं आधीच्या ब्लॉगमध्ये, आणि हे एक ब्लू कलरचं आहे. तर दोन्ही मी ऑलमोस्ट 9 वर्ष वगैरे झाले असतील घेतलेली आहेत आणि ती छान सगळी टिकलेली आहेत. त्याचं कारण हेच आहे, जसं मी माझ्या मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं की एवढी शिफ्टिंग झाली डेहराडूनपर्यंत वगैरे, पण आपल्या संसाराच्या गोष्टींमध्ये एवढा जीव गुंतलेला असतो आणि ती जास्तीत जास्त काळ सगळ्या वस्तू नीट राहण्याची जी तगमग असते त्याच्यामुळेच ना ते सगळं पॅकिंग करताना स्वतः केलेलं असतं. त्याच्यामध्ये ना त्या पॅकर्स मुअर्सचे पैसे वाचवणं वगैरे असा कोणताही उद्देश नसतो. ते लोकं एक रुपयाही कमी करत नाहीत, पण त्यातून आपल्याला आपल्या वस्तू नीट जपण्याची शिस्त लागते. आणि ऑफकोर्स आपण जेव्हा ते आपल्या पैशांनी घेतलेलं असतं तेव्हा तर त्याची किंमत जास्त असते, कारण आपल्याला ते सगळं माहिती असतं की ती एक वस्तू घेण्यासाठी आपण काय काय गोष्टी केलेल्या आहेत. किंवा आपल्याला कोणी आपल्या जवळच्यांनी गिफ्ट दिले असतील तर त्याचीही तेवढीच आपल्याला किंमत डेफिनेटली असते. आता हे सगळं मी काल पण थोडंसं आवरायला काढलं होतं. हे जे 2 डबे दिसत आहेत ते आता माझे सेट झालेले आहेत. आता राहिलेत हे ड्रॉवर्स सेट करायचे, ते पण मी सेट करून घेते, कारण बाहेर जायला अजून वेळ आहे, आईचंही काम होतं आहे तिकडे, तर म्हणलं की असाच वेळ घालवायला नको, काम करून घेऊयात. आणि खरं तर ना आत्ता वातावरण असं झालं की इतकी झोप येते, पण म्हणलं आता ही काय वेळ आहे का झोपायची, तर त्यामुळे हे सगळं आवरून घेते. आणि आता असं सेट करते ना की श्रावण भाद्रपद हे दोन्ही महिने मला ज्या ज्या गोष्टी हाताशी हव्या आहेत पटापट पूजा करताना रोज, आणि किंवा स्पेशल काही दिवस असतात सण वगैरे, तर तेव्हा त्या गोष्टी मला तिथे अवेलेबल होतील. तशा दोन्ही डब्यांमध्ये ते वेगळं वेगळं मी सॅग्रिगेट करून ठेवलेलं आहे सगळं सामान. आता तुम्हाला बाहेरनं जाऊन आले की दाखवते त्या ड्रॉवर्समध्ये मी सगळं कसं अरेंज केलेलं आहे ते. मध्येच आता वेणूला सांगितलं होतं आजीचा फोन येईल, तिचा निरोप मला दे, तो ती द्यायला मला आलेली होती. हे जे वर सामान ठेवते ना ते अजून थोडंसं येत नाही आहे डोक्यात कसं ऑर्गनाईज करू. तुमच्याकडे काही जर टिप्स असतील तर त्या मला नक्की सांगा की मी हे वरचं सामान कसं ऑर्गनाईज करू.
आणि आता सगळं झाडून वगैरे घेते, इथलं पुसून वगैरे घेते, त्यामुळे मग सगळी स्वच्छता होऊन जाईल एकदम व्यवस्थित आणि श्रावणासाठी देवघर रेडी होईल. आता ना म्हणजे मी 10 वर्षाची 10 शिफ्टिंग केली आहे संसारात आणि आधी पण आईच्या संसारामध्ये ज्या काही वेळेला शिफ्टिंग झाली तेव्हा हेल्प केलेली आहे. तर त्याच्यातनं मला असं वाटतं कधी कधी म्हणजे स्वतःचंच कौतुक करायचं असं नाही, पण बऱ्यापैकी प्रो झाली आहे मी, की मी एखादा म्हणजे वर्कशॉप पण घेऊ शकते की कसं बाबा सगळं पॅकिंग करायचं, कसं मॅनेज करायचं, कसं त्याचं स्केड्यूल करायचं की जेणेकरून आपल्याला शिफ्टिंगच्या आधी आणि नंतर कमीत कमी गोष्टी खराब होतील, डॅमेज होतील आणि आपल्या वस्तू चांगल्या व्यवस्थित ट्रान्सपोर्टमध्ये राहतील. ठीक आहे, तर आता हा भाग एक वेगळा परत केव्हा तरी बोलीन. ही सगळी भांडी कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, घासायला काढलेली आहेत, घासून पुसून लगेच ठेवलेली आहेत. पुसली नाहीत तर ती लगेच त्याच्यावर असे काळे काळे डाग पडतात, त्याच्यामुळे आता हे सगळं रेडी झालेलं आहे दीपा अमावस्येसाठी. नंतर बाहेर पडलो आणि मग बँकेची 1-2 कामं केली, जसं की मी तुम्हाला म्हणलं आत्ता मी सगळं तुम्हाला नाही रिव्हील करू शकत. आणि त्यानंतर हे कर्वेनगरमध्ये आमचं एक फेवरेट स्नॅक सेंटर आहे, जिकडे सगळे महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणजे मिळतात. कोथिंबीर वडी झाली किंवा काय मटार उसळ वगैरे, तर ते थोडंसं खाल्लं, कारण सकाळचं सगळं खाल्लेलं कामं करताना जिरून गेलं होतं. आणि मग इथे शनिपारजवळ किंवा जिलब्या गणपतीजवळ, हे सगळं तुम्हाला का सांगते, पुण्यामध्ये तुम्हाला माहिती नसतील गोष्टी तर ह्या माहिती होतील आणि तुम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकाल. तर काळे सुगंधी म्हणून अत्यंत म्हणजे आता आमच्या तरी गेल्या 3-4 पिढ्या आम्ही हे बघतोय, दुकान आहे. आम्ही सगळं काही धार्मिक गोष्टींचं, देवाधर्माचं, पूजा अर्चनेचं सगळं सामान इथूनच घेत असतो. तर अगदी छान जाऊन तुम्ही इथे खरेदी करू शकता. आणि हे जे महाप्रसाद नावाचं अष्टगंध आहे, हे मी स्वतः वापरते. अप्रतिम सुगंध आहे याचा, खूप सुंदर सुगंध आहे. तर इथे जर गेलात तर ते डेफिनेटली ट्राय करा, एकदा घेऊन बघा. मी म्हणते म्हणून हे कोणतंही त्यांचं प्रमोशन वगैरे नाही आहे, पण ज्याचा चांगला अनुभव येतो आणि जे चांगलं आपल्याला माहिती आहे ते लोकांपर्यंत पोचवणं हे मला आवडतं स्वतःला वैयक्तिक करायला, असंही पर्सनल लाईफमध्ये कोणी भेटलं तर. आणि आता तर व्लॉगिंग करते, सो मला असं वाटतं हे माझं काम आहे तुमच्यापर्यंत अशी काही गोष्ट पोहोचवणं. तर डेफिनेटली पुण्यात राहत असाल आणि तुम्हाला एक चांगलं असं सगळं पाहिजे असेल देवाधर्माच्या गोष्टी आणि माहिती पण व्यवस्थित देतात, तुम्हाला काही माहिती नसेल तर. नंतर इथून डायरेक्ट आता घरी आल्यावर भेटते मी तुम्हाला. मी जसं तुम्हाला म्हणलं की मी तुम्हाला ड्रॉवर कसे अरेंज केलेत ते दाखवीन. काही अजून मी सुधारणा करायची असेल तर मला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. पण एक बेसिक आत्ता माझ्याकडे अवेलेबल सगळ्या कंडिशन्समध्ये मी ते लावलेलं आहे. श्रावण सुरू होतोय, हा ज्योतीचा कागद आपल्याला लावायचा असतो, तर तोही वर काढून ठेवला मी व्यवस्थितपणे. आणि हे सगळे श्लोक स्तोत्र हे तर रोज लागतातच म्हणायला, बरेचसे यातले पाठही आहेत, पण आता चातुर्मासाचं पुस्तकही लागतं कहाण्या वाचण्यासाठी, तर ती सगळी पुस्तकं काढून ठेवलेली आहेत. ह्या सेकंड ड्रॉवरमध्ये देवाचे जी काही वस्त्र आहेत, आसनं आहेत, त्याच्यानंतर त्यांचं स्नान झाल्यानंतरचे त्यांचे पंचे वगैरे आहेत ते सगळं ठेवलं आहे. टोपी आता औक्षणं वगैरे होतात तर मग ही टोपी पण लागते, ते सगळं ठेवलेलं आहे. एक्स्ट्राचं हळद, कुंकू, अक्षता आणि सुपाऱ्या, हळकुंड हे लागतं ते त्या कप्प्यात ठेवलं आहे. हे इथे सगळं मला जे फ्रेग्रन्सेस आवडतात त्या सगळ्या फ्रेग्रन्सेसच्या उदबत्त्या, ऊद आणि धूप आणि हे सगळं ठेवलेलं आहे. लायटर वगैरे ठेवलेलं आहे, कारण आता परवाच तुम्हाला मी सांगितलं की मी आता काडेपेटी वापरत नाही आहे. आणि इथे खाली सगळं सहाण, त्याच्यानंतर महिरप आणि तुपाचा दिवा ह्या सगळ्या गोष्टींची तयारी मी व्यवस्थित अशी लावून ठेवलेली आहे की जेणेकरून रोज पूजा करताना मला ह्या सगळ्या गोष्टी पटापटा सापडतील. आता हे जे वरचं मी हे असं 4 ड्रॉवर हे ठेवलेले आहेत, हे जे इथे 2 डबे दिसत आहेत हे सगळे व्यवस्थित लावून झालेत माझ्या आतमध्ये, पण त्याच्यावरती ही जी मी ओढणी टाकली आहे हे काही मला छान वाटत नाही आहे. हॉलमधून पण ते दिसतंय, लिव्हिंग रूममधून. तर मला ह्याच्यावरती एक काहीतरी छान आयडिया द्या की हे काय असं काय ह्याच्यावरती मी पांघरू अंथरू की जेणेकरून ते दिसेल पण छान, पटकन काढता येईल आणि त्याच्यातनं वस्तू घेता येतील. अशा पद्धतीने सगळं ऑर्गनाईज केलेलं आहे. आता मी तुम्हाला समोर येऊन भेटते. सध्या व्लॉग छोटे होत आहेत. ॲक्च्युली मला थोडेसे जास्त मोठ्या लेन्थचे करावेसे वाटत आहेत, पण मला तुमच्या थोड्याशा मार्गदर्शनाची म्हणा किंवा सल्ल्याची गरज आहे की मी अजून थोडेसे मोठे करू का, मला प्लीज तुम्ही सांगा. साधारण माझे 8, 10, 12, 14 मिनटापर्यंत होत आहेत, तर त्याच्याहीपेक्षा मोठे 20-1 मिनटापर्यंत मी करू का, हे मला एकतर तुम्ही सांगा. म्हणजे तुम्ही बघाल का किंवा ते सब खूप बोरिंग नाही ना, लेंदी नाही ना होणार, ते एकतर तुम्ही मला सांगा. आणि बाकी आजचं तुमच्यासोबत एवढंच शेअर करू शकले, कारण की काय होतं माहिती आहे का, बाजारात एका पॉईंटला गर्दी आता इतकी वाढत चाललेली आहे ना, तर ना मला कधी कधी ना मोबाईल पण काढायला भीती वाटते की कारण एकीकडे वेणूला पण बघायचं असतं, आईसोबत असते, तिच्या हातात थोडं सामान, माझ्या हातात थोडं सामान, हे सगळं असतं त्याच्यामुळे. आणि तुम्हाला माहिती आहे मुलं जरा इकडे तिकडे बाहेर काहीतरी दिसलं की कुठेतरी जाणं, काहीतरी वळवळ चालू असते मुलांची, तर त्याच्यामुळे भीती वाटते कधी कधी. खूप शूट करायची इच्छा असते पण भीती वाटते, तरी जमतं तेवढं मी करते. आणि तशी रात्रच झालेली, उशीरच झाला आहे घरी यायला आणि सगळं आवरलेलं आहे. तुम्हाला आत्ता हळद कुंकू लावलेलं दिसतंय, कारण की काही गोष्टी नवीन घेतल्या आहेत ज्या देवासमोर ठेवलेल्या आहेत. काय काय आहे हे सगळं पुढे उलगडत जाईन, तुम्हाला सांगीन, पण पुढचे व्लॉग्स बघत राहा. त्यासाठी आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून मी जे तुम्हाला विचारलं आहे त्याबद्दल मला नक्की सांगा. व्लॉग कसा वाटला तेही सांगा. पुन्हा भेटते नवीन व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching, bye.